इरा आणि रमा, त्रिकोणाचा पाया, पायालगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज किंवा वजाबाकी दिलेली असेल तर त्रिकोण कसा काढायचा हे आपण शिकलोय, बरोबर आहे? हा, आता त्रिकोणाची परिमिती आणि पायालगतचे दोन कोन दिलेले असतील तर त्रिकोण कसा काढायचा हे आज आपण शिकूया. चालेल?
हो चालेल.
त्रिकोण एल एम एन मध्ये एल एम अधिक एम एन अधिक एल एन बरोबर बारा सेंटीमीटर आहे. हम्म? कोन एम चं माप साठ अंश आहे आणि कोन एन चं माप ऐंशी अंश आहे. आता या माहितीवरून आपल्याला त्रिकोण एल एम एन काढायचा आहे. हम्म? तुम्हाला दोघींना मी या त्रिकोणाची कच्ची आकृती काढून दाखवतो आणि मग त्याप्रमाणे तुम्हाला आकृती काढता येईल. चालेल?
हो दादा.
हो चालेल.
चला मी कच्ची आकृती काढतो. हा, ही आकृती बघा, कच्ची आकृती लक्षात आली?
दादा, ही कच्ची आकृती कशी काढली समजून सांगतोस का?
हो हो सांगतो सांगतो. हे बघ, त्रिकोण एल एम एन ची परिमिती ही बारा सेंटीमीटर आहे, बरोबर? म्हणूनच आपण रेख पी क्यू हा बारा सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढून घेतला. आता या आकृतीमध्ये पी एम एकरूप एल एम आणि एन क्यू बरोबर एल एन, म्हणजेच पी क्यू बरोबर पी एम अधिक एम एन अधिक एन क्यू बरोबर एल एम अधिक एम एन अधिक एल एन बरोबर बारा सेंटीमीटर. आता त्रिकोण पी एम एल मध्ये पी एम आणि एल एम हे समान आहेत, त्यामुळेच कोन एल पी एम बरोबर कोन पी एल एम. समद्विभुज त्रिकोणाचा आपल्याला प्रमेय माहिती आहे, बरोबर ना? हा, आणि आता यामध्ये कोन एल एम एन हा त्रिकोण पी एम एल चा बाह्य कोन आहे, त्यामुळे कोन एल पी एम अधिक कोन पी एल एम बरोबर कोन एल एम एन बरोबर साठ अंश, कारण दूरस्थ अंतरकोनाचा प्रमेय. त्यामुळे दोन वेळा कोन एल पी एम बरोबर साठ अंश आणि कोन पी एल एम बरोबर तीस अंश. हे पहिलं विधान झालं. तसंच त्रिकोण एल एन क्यू मध्ये एन क्यू बरोबर एल एन आणि म्हणून कोन एल क्यू एन बरोबर कोन क्यू एल एन, समद्विभुज त्रिकोणाचा प्रमेय. आता बघा, कोन एल एन एम हा त्रिकोण एल एन क्यू चा बाह्य कोन आहे. हम्म त्यामुळे कोन एल क्यू एन अधिक कोन क्यू एल एन बरोबर कोन एल एन एम बरोबर ऐंशी अंश, कारण दूरस्थ आंतरकोनांचा आपल्याला प्रमेय माहिती आहे, बरोबर आहे ना? हा, त्यामुळे दोन वेळा कोन एल क्यू एन बरोबर ऐंशी अंश, त्यामुळे कोन एल क्यू एन चं माप आलं चाळीस अंश आणि कोन क्यू एल एन चं माप आलं चाळीस अंश. हे दुसरं विधान आहे. ठीक आहे. आता आपल्याला त्रिकोण एल पी क्यू चे दोन कोन म्हणजेच कोन पी आणि कोन क्यू हे माहिती आहेत, बरोबर? आणि आता याच दोन कोनांमधील समाविष्ट बाजू म्हणजेच पी क्यू ची लांबी सुद्धा माहिती आहे. त्यामुळे या माहितीच्या आधारे त्रिकोण एल पी क्यू काढता येईल. समजलंय ना?
पण दादा, आपल्याला त्रिकोण एल एम एन काढायचा आहे. एल शिरोबिंदू मिळाला, पण एन व एम या शिरोबिंदूंचे स्थान कसे निश्चित करणार?
हा, सांगतो सांगतो. हे बघ, आता त्रिकोण पी एम एल मध्ये बिंदू एम हा रेख पी एल च्या लंब दुभाजकावरती आहे. हम्म तसंच त्रिकोण एल एन क्यू मध्ये एन क्यू बरोबर एल एन हे आपल्याला माहिती आहे. म्हणजेच बिंदू एन हा रेख एल क्यू च्या लंब दुभाजकावरती आहे, म्हणून रेख एल पी चा लंब दुभाजक काढायचा. हा लंब दुभाजक रेख पी क्यू ला जिथे छेदेल त्या बिंदूला एम हे नाव द्यायचं. तसंच रेख एल क्यू चा लंब दुभाजक काढायचा आणि हा लंब दुभाजक रेख पी क्यू ला जिथे छेदेल त्या बिंदूला एन हे नाव द्यायचं. रेख एल एम आणि रेख एल एन हे काढले की
आपल्याला त्रिकोण एल एम एन मिळेल.
हा <laughs>
छान समजलं आम्हाला.
चला मग आता त्रिकोण एल एम एन काढा बरं पटकन. हम्म याच्यामध्ये कोन एल एम एन बरोबर साठ अंश आहे, हम्म कोन एल एन एम बरोबर ऐंशी अंश आहे. हे मोजून बघा आणि त्याप्रमाणे काढा. आता याच्यामध्ये सुरुवातीला रेख पी क्यू हा बारा सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढूया. हम्म ठीक आहे. आता बिंदू पी पाशी तीस अंश मापाचा कोन करणारा किरण काढा. बिंदू क्यू पाशी चाळीस अंश मापाचा कोन करणारा किरण काढा. बरोबर बरोबर. आता दोन्ही किरणांच्या छेदन बिंदूला आपण एल असं नाव देऊया. हम्म शाबास. आता रेख एल पी चा लंब दुभाजक काढा. हा लंब दुभाजक रेख पी क्यू ला जिथे छेदतो त्या बिंदूला एम असं आपण नाव देऊया. रेख एल क्यू चा लंब दुभाजक काढायचा आहे. काढा बरं. हा, आता हा लंब दुभाजक रेख पी क्यू ला जिथे छेदतो ना, हा त्या बिंदूला एन असं नाव देऊया. शाबास. आता रेख एल एम आणि रेख एल एन अशा काढून घ्या बरं. शाबास, बरोबर.
दादा, ही बघ आकृती.
शाबास. आता या त्रिकोण रचनांचा सराव करा, म्हणजे या रचना तुम्हाला चांगल्या लक्षात राहतील. आपण काय शिकलो? त्रिकोणाची परिमिती आणि पायालगतचे दोन्ही कोन दिले असता त्रिकोण काढणे. स्वाध्याय. त्रिकोण एल एम एन मध्ये एल एम अधिक एम एन अधिक एल एन बरोबर चौदा पूर्णांक सात सेंटीमीटर, कोन एम बरोबर ऐंशी अंश आणि कोन एन बरोबर चाळीस अंश या माहितीवरून त्रिकोण एल एम एन काढा. त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी अधिक बी सी अधिक ए सी बरोबर तेरा पूर्णांक पाच सेंटीमीटर, कोन बी बरोबर साठ अंश, कोन सी बरोबर सत्तर अंश या माहितीवरून त्रिकोण ए बी सी काढा.